हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
निर्णय घ्या की तुम्ही देवाची वाणी कान देऊन ऐकाल, बंद दरवाजामागे, घरामध्ये, अगदी लहान सहान गोष्टींमध्ये सुद्धा. असंच तुम्ही देवाची आज्ञा पाळायला शिकाल. मला जे करायचंय ते मी करू शकते, कारण देवाने माझं आयुष्य बदललं आणि तेच तो तुमच्यासाठी सुद्धा करेल. प्रत्येक गोष्टीची गुरुकिल्ली ही देववचनात सापडते. मी आहे जॉयस Meyer आणि मला खात्री आहे की देव तुमच्या वेदना दूर करेल. देवाविषयी एक अद्भुत गोष्ट सांगू, तो आपल्याला त्या गोष्टी कधीच द्यायला सांगत नाही ज्या तो आपल्याला देत नाही. तो आपल्यावर प्रीती करतो म्हणून आपण लोकांवर प्रीती करू शकतो. तो आपल्याशी दयेने वागतो म्हणून आपण लोकांशी दयेने वागू शकतो. तो आपल्याला क्षमा करतो म्हणून आपणही लोकांना क्षमा करू शकतो. आपल्याला स्वर्गाचं राज्य मिळावं अशी देवाची इच्छा आहे, कारण खाणे व पिणे यात देवाचे राज्य नाही, तर नीतिमत्व, शांती व पवित्र आत्म्याच्या द्वारे मिळणारा आनंद यात ते आहे. आणि बघा, आपण गोष्टी गोष्टी शोधण्याऐवजी ते शोधण्याची गरज आहे. देवाशी योग्य नातं ठेवा. तुम्ही ख्रिस्तात कोण आहात हे जाणून घ्या. तुमचं देवाशी योग्य नातं असेल तर तुम्हाला शांती लाभेल आणि तुमच्यात शांती असेल तर तुम्हाला आनंद लाभेल. बघा, ते त्या क्रमानेच येतं. त्यामुळे मी लोकांवर विश्वास कसा ठेवायचा ते शिकले. वस्तुस्थिती अशी आहे, कधी कधी मी थोडासा विश्वास ठेवू शकते, पण मी प्रत्येकाबद्दल संशयास्पद वृत्तीने वागत नाही कधीच. बघा, नेहमीच संशयास्पद वृत्ती असणं हे खरंच खूप कठीण असं काम आहे. आमच्याकडे एक माणूस होता, बहुधा वीस वर्षांपूर्वी घडलं असेल हे. आम्ही त्याला वीस वर्षांपासून ओळखत होतो, तो आमच्यासाठी काम करायचा. थोडक्यात सांगते, त्याने ऑफरिंगमधून काही पैसे चोरले आणि मला इतका इतका धक्का बसला, कारण तो म्हणजे ती शेवटची व्यक्ती होती जी असं करेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि माझ्या माझ्या मनात आलेली पहिली गोष्ट ही होती की मी आता यापुढे कुणावरही मी विश्वास ठेवणार नाही. आता बघा, हा सैतानी विचार आहे, हा दैवी विचार नाही, हा सैतानी विचार आहे. सैतानाला या संधीचा फायदा घेऊन एक एक विषाने भरलेला विचार माझ्या मनात पेरायचा होता की मी कधीही तुम्हा कुणावरही विश्वास ठेवू शकत नाही.
आणि बघा, लगेचच देवाने माझ्या माझ्या मनात आणलं की तू तू अशी नाही जगू शकणार. एखाद्या व्यक्तीच्या चुकीचा दोष इतरांना देऊ नकोस. दहा लोक काय करतात यासाठी इतरांना दोष देऊ नकोस. आज लोक अशा अनेक धक्कादायक गोष्टी करत असतात आणि एक सांगू, विश्वासणारे खोटं बोलतात, नक्कीच बोलतात. मला माहीत नव्हतं पण ते खोटं बोलतात. आणि माझं असं झालं की तू माझ्याशी माझ्याशी खोटं बोललास? तुमच्या विश्वासातले लोक तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल बोलतील, ती तुमची गुपितं सांगतील. त्यामुळे तुमच्या तुमच्यात संतुलन असलं पाहिजे. म्हणजे लोक एकतर एकाचं दोन करून सांगतात, एकतर ते अत्याधिक विश्वास ठेवतात, म्हणजे कुठल्याही विवेकबुद्धीचा, शहाणपणाचा वापर करत नाहीत किंवा टोकाचा निर्णय घेऊन कुणावरही विश्वास ठेवत नाहीत आणि फक्त संशयी होत राहतात. तर येशूने या प्रकारची परिस्थिती कशी हाताळली ते पाहूया आपण. योहान योहान अध्याय दोन वचन चोवीस पंचवीस. पण येशू सर्वांना ओळखून असल्यामुळे त्याला स्वतःला त्यांचा भरवसा नव्हता. ते त्याचे शिष्य होते, कारण तो सर्व माणसांना ओळखत होता. आता ते असं नाही म्हणत की त्याने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, ते म्हणतात त्याला स्वतःला त्यांचा भरवसा भरवसा नव्हता. तर मला मला हेच सांगायचं आहे की त्याने सगळ्याच रहस्यमय रहस्यमय गोष्टी सांगून त्यांच्यावर सगळं काही सोपावलं नाही. आणि बघा, तुम्ही थोडी थोडी बुद्धी बुद्धी वापरायची गरज आहे. एक सांगू तुम्हाला, तुमच्याकडे असं काही असेल जे कुणाला कळू नये असं वाटत असेल तर ते तुमच्या तुमच्यापुरतंच ठेवा तुम्ही. आणि कधी कधी काय होतं की आपण लोकांना सांगतो की हे कुणालाही सांगू नका बरं, पण ते सांगून टाकतात. त्यामुळे बुद्धी वापरा तुमची. तुम्ही तुमच्या बुद्धीचा वापर वापर करायला हवा. मी लोकांना बुद्धी मिळावी म्हणून खूपच प्रार्थना करते. आत्म्याचा विवेक ही आत्म्याच्या भेटींपैकी एक गोष्ट आहे, पण त्या व्यतिरिक्त आपल्याला फक्त विवेकबुद्धीची गरज आहे, स्पष्ट विवेकबुद्धीची. म्हणून तुम्ही लोकांवर अविश्वासही ठेवू नका, पण आपल्याकडचं सगळं लोकांना सांगूनही टाकू नका, कारण कारण त्याने भावनिकदृष्ट्या तुम्हाला वेदना होऊ शकते. म्हणून आपण देवावर विश्वास ठेवायचा आहे.
आपल्याला लोकांशी चांगले संबंध ठेवायचे आहेत. तुम्ही कधीही कुणावरही विश्वास ठेवत नसाल तर लोकांशी चांगले चांगले संबंध कसे काय ठेवाल तुम्ही? आता आपण आभारी वृत्तीबद्दल बोलूया. जर तुम्हाला असं काही हवं असेल जे तुमचं जीवन उत्तम बनवेल तर अधिक कृतज्ञ असा. स्तोत्रसंहिता शंभर जे म्हणतं ना ते मला आवडतं. ते म्हणतं कृतज्ञ व्हा आणि तसं म्हणा. आपण काय म्हणतो की हो पण मी मी आभारी आहे, पण तुम्ही तोंडाने तसं म्हणताय का? तुमच्या आयुष्यात असे किती लोक आहेत जे जे तुमच्यासाठी फार मोठा आशीर्वाद आहेत, पण त्यांना धन्यवाद म्हटल्याला बराच काळ लोटलाय आता. बघा, आपण तक्रार करण्यात इतके तत्पर असतो, पण धन्यवाद म्हणतो का आपण पटकन? मला तुझं कौतुक आहे. एक सांगू, जर विवाहांमध्ये ते जास्त असेल ना, घटस्फोट खूप कमी होतील बरं का. काय होतं, आपण लोकांशी चांगलं वागत असलो ना तरी त्यांना गृहीतही तितकंच धरत असतो आपण. आणि म्हणून देवाचे आभार माना अशा व्यक्तींसाठी. आणि तुम्हाला ते दहा कुष्ठरोगी आठवतायत का? दहा बरे झाले पण एकच धन्यवाद म्हणण्यासाठी परत आला. आणि येशू म्हणाला ही दुःखद बाब आहे. तो म्हणाला इतर नऊ कुठे आहेत? हे खूप दुःखद आहे नाही का? मी दहा जणांना बरं केलं, बाकीचे नऊ कुठे आहेत? आपल्या तक्रारी आपल्या कृतज्ञतेपेक्षा कधीही जास्त असू नयेत. बायबलही कृतज्ञ असण्याबद्दल बोलतं आणि फक्त उपकार स्तुतीचं अर्पण, एक विशेष अर्पण, हे म्हणणं की प्रभू धन्यवाद, तू माझ्या आयुष्यात जे काही केलंस त्याबद्दल मी मी तुझे उपकार मानते. बघा, देवाकडून काही अपेक्षा करण्याऐवजी त्याने जे केलंय त्याबद्दल अधिक विचार करा. आनंद होईल तुम्हाला खूप त्याचा. त्यामुळे तुमची वृत्ती आभारी असेल याची खात्री करा. मी तुमच्याशी त्या गोष्टींबद्दल बोलते ज्या तुमचं जीवन अधिक आनंदी आणि उत्कृष्ट उत्कृष्ट बनवतील. तुमचं जीवन तुम्हीच घडवता याबद्दल बोलतोय आपण. देवावर विश्वास ठेवा. लोकांबद्दल संशयास्पद वृत्ती बाळगू नका. किमान तुम्ही त्यांच्यावर त्यांच्यावर विश्वास ठेवणार नसाल तर ते कारण देत नाही तोपर्यंत तरी थांबा. आणि तरीही अनेकदा देव तुम्हाला त्यांना क्षमा क्षमा करा असं सांगतो आणि नव्याने सुरुवात करायला सांगतो. कृतज्ञतेची वृत्ती ठेवा.
बघा, प्रभूने मला सांगितलं, मी काहीतरी तक्रार करत होते, मी प्रार्थना करत होते आणि तक्रारही करत होते. आपण ते करतो नाही का? तुम्ही एका गोष्टीसाठी प्रार्थना करत असता, दुसऱ्या गोष्टीबद्दल तक्रारही करत असता. आणि आणि बघा, देव म्हणाला, तुम्हाला जे मिळालंय त्याबद्दल तुम्ही आधीच कुरकुर करताय, तर मी तुम्हाला आणखी का द्यावं? हो हो. बघा, कुरकुर करणं ही आपल्या मते किती मोठी समस्या आहे आणि खरं तर ते पापच आहे. इस्रायली लोकांनी कुरकुर केली, कुरकुर केली, कुरकुर केली आणि देवाने सापांना छावणीत आणलं आणि एका दिवसात तेवीस हजार लोक मेले. आणि मी नियमशास्त्राअंतर्गत राहते याचा मला आनंद आहे. जुन्या करारातलं हे वचन नवीन करारातल्या पहिल्या करिंथात घातलं गेलंय आणि ते आपल्याला आठवण करून देत आहे की त्यांनी जी चूक केली ती आपण करता कामा नये. कुरकुर कुरकुर करू नका. ते म्हणाले देवाच्या विरुद्ध. ठीक आहे, मी देवाविरुद्ध तक्रार करत नाही, मी फक्त तक्रार करते. नाही, जर तुम्हाला वाटत असेल माझं तुमच्या जीवनाशी देणं घेणं आहे, मग तुम्ही तक्रार करता तेव्हा तुम्ही देवावर संतुष्ट नसता. एक सांगू, जर आपण आपण कुरकुर न करता एक पूर्ण दिवस घालवला ना, तर तो एक चमत्कार असेल अहो, कदाचित एक मोठा चमत्कार. ठीक आहे, मला तुमच्याशी आत्मविश्वास आत्मविश्वासाबद्दल बोलायचंय. आता मी जे सांगेन ते अगदी काळजीपूर्वक ऐका असं मला वाटतं. तुम्हाला आत्मविश्वास वाटत नसला तरी आत्मविश्वासाने राहायला शिका. अं? हो, तुम्हाला काय वाटतं यापासून तुम्ही कोण आहात हे वेगळं करायला शिका तुम्ही. माझा विश्वास ख्रिस्तावर आहे आणि तो खडकासारखा दृढ आहे. आमेन. आणि देव मला सांगतो की तो मला कधीही सोडणार नाही, टाकणार नाही. जर मी विश्वासाने बाहेर पडून त्याच्या इच्छेप्रमाणे केलं तर तो नेहमी माझ्याबरोबर असेल. त्याने मोशेला सांगितलं, तू जा आणि मी तुझं मुख होईन. आणि मला विश्वास आहे देव माझं मुख आहे. तुम्ही फक्त प्रार्थना करा आणि मदतीसाठी देवाला सांगा, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि मग तुम्ही निर्णय घ्या की मी आत्मविश्वास बाळगणार आहे, मी देवामध्ये अभिमान बाळगणार आहे, कारण मला विश्वास आहे की देव मला मदत करतोय आणि मी जे विचार करते किंवा मला काय वाटतं किंवा इतर लोक काय म्हणतात त्याप्रमाणे मी करणार नाही.
तुमचा आत्मविश्वास कशात आहे? तुम्ही कसे दिसता यामध्ये? तुमच्याकडे किती पैसे आहेत यामध्ये? तुमच्या कामाचं शीर्षक काय आहे? तुम्ही राहता ते ठिकाण कुठलं आहे? तुमचे मित्र कोण आहेत? तुम्हाला वाटत असलेल्या महत्त्वाच्या लोकांच्या सोबत तुम्ही असता तेव्हाच तुमचं महत्त्व वाढणार आहे का? किंवा बायबल सांगतं त्याप्रमाणे तुम्ही नीच लोकांचा शोध घेता? फिलिप्पैकरास अध्याय तीन वचन तीन, आपण जे सुनता झालेले आणि जे देवाच्या आत्म्याने त्याची सेवा करतो ते आम्ही येशू ख्रिस्ताचा अभिमान बाळगतो आणि आम्ही ऐहिक गोष्टींवर आणि बाह्य विशेषाधिकार आणि भौतिक भौतिक फायद्यांवर अवलंबून राहत नाही. ऐहिक गोष्टींवर, बाह्य विशेषाधिकार आणि भौतिक फायद्यांवर अवलंबून राहत नाही. ते म्हणाले, आम्ही आमच्या शिक्षणाच्या स्तराचा अभिमान बाळगत नाही. आम्ही कुणाला ओळखतो, आम्ही काय घालतो, आम्ही कसे दिसतो यावर आम्ही अवलंबून राहत नाही. आमचा आत्मविश्वास ख्रिस्ताव्यतिरिक्त कशातही नाही. कारण बघा, जगातील लोक आणि इतर सगळं काही इतकं डळमळीत आहे आणि ते बदलत राहतात. ते बदलतात, लोक बदलतात, पण देव बदलत नाही. तो तो कधीही न ढळणारा खडक आहे. आमेन. जर तुम्हाला विश्वास असेल ना, तर तुम्हाला काय वाटतंय त्याप्रमाणे जगणं थांबवा तुम्ही. मला नाही वाटत देव माझ्यावर प्रीती करतो, तो करतो. माझ्या प्रार्थना चांगल्या चांगल्या होत्या असं मला वाटत नाही. जर तुम्ही येशूच्या नावाने प्रार्थना केली तर त्याने त्यांना बरं केलंय. आमेन. मला वाटत नाही, मला वाटत नाही, मला वाटतं, मला वाटत नाही, मला वाटत नाही, मला वाटतं, मला वाटत नाही. अहो, मग तुमचा विश्वास काय? तीच गुरुकिल्ली आहे. तुमचा विश्वास कशावर आहे हे तुम्हाला वाटतं याबद्दल नाहीये. बघा, मला हे शिकावं लागलं की मला काहीतरी वाटू शकतं आणि ते माझ्या वर्तनावर अवलंबून राहू शकत नाही. बघा, इथेच आपण आज्ञाधारक वृत्ती बाळगून उजवीकडे वळू शकतो. <laughs> एक सांगू, देवाची आज्ञा पाळणे याला पर्याय नाही. जेव्हा देव म्हणतो तुम्ही माझी तुम्ही माझी आज्ञा पाळाल तर तुम्हाला आशीर्वाद मिळेल, नाही पाळली तर मिळणार नाही, म्हणजे त्याला तसंच म्हणायचंय. लोकांना आज काही मूर्खपणाच्या कल्पना सुचतात आणि बघा, खूपच खूपच कमकुवतपणे दिलेली शिकवण असते ती. आणि आणि हो हो देव तुमच्यावर प्रीती करतो, तो तुमच्यावर खूप प्रीती करतो, तो कृपाळू आहे, तो खूप चांगला आहे, पण तो दीर्घकाळ आपला मूर्खपणा सहन करतो. आणि असं होतं की मी माझ्या मुलांना सांगायचे किंवा मी आमेन. बघा, देव आपल्याला देव आपल्याला सांगतो सांगतो सांगतो. माझ्या मुलाने मला मला एकदा सांगितलं, तो आमच्या जागतिक मिशनच्या कार्यात पुढाकार पुढाकार घेतो आणि तो खरोखर एक कणखर व्यक्तिमत्वाचा आहे आणि सुरुवातीला आम्हाला त्याला खूपच सुधारावं लागलं. म्हणजे तो मला एकदा म्हणाला की एक सांगू का, प्रत्येक प्रत्येक वेळी जेव्हा तू आणि डॅडने मला सुधारलं तेव्हा मला माहीत होतं की हे देवाने मला सांगून झालेलं आहे, पण पण मी ते ऐकलं नाही, म्हणून म्हणून त्याने तुमच्या तोंडून पुन्हा सांगितलं. बघा, मला विश्वास आहे की देव सगळ्यात आधी आपल्याला एकांतात सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आमेन. आणि जर आपण ते ऐकलं ना तर आपल्याला आपल्याला इतर कुणाकडून ते ऐकावं लागत नाही. मग बघा, जरी सेवा कार्यातले काही लोक पापात पडतात आणि मोठा गोंधळ घालतात आणि वर्तमानपत्रातून ते बाहेर बाहेर पडतं आणि बघा, देवाने त्याआधी कितीतरी वेळा त्यांना सुधारण्याचा प्रयत्न केलेला असतो. देवाला ते ते जाहीर करायचं नसतं, कारण प्रत्येक वेळी ते घडतं तेव्हा ख्रिस्ताचं संपूर्ण शरीर दुखावतं. ते ख्रिस्ती समाजाला एक कमकुवत अशी प्रतिष्ठा देतं. तर तुम्ही तुम्ही जर देवाची वाणी कान देऊन ऐकण्याचा निर्णय घेतलात, बंद दरवाजामागे, घरामध्ये आणि लहान सहान गोष्टींमध्ये सुद्धा, तरच तुम्ही आज्ञा पाळायला शिकणार आहात. आणि बघा, उत्कृष्ट व्यक्ती व्हा, फक्त अर्धवट रावासारखं काम करू नका. कुणी पाहत नसतानाही तुम्ही चांगलं तेच करण्याचा प्रयत्न करत राहा कायम. आमेन. दिलेला शब्द पाळा. जेव्हा तुम्ही लोकांना म्हणता तुम्ही ते करणार आहात तेव्हा ते करा. त्यांना टाळण्यासाठी त्यांना असं सांगू नका पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला कॉल करेन. तुमचं ठरलेलं असतं मी नाही करणार आहे कॉल. पुढच्या आठवड्यात काय, पुढच्या वर्षीही नाही. देवाने त्याचं वचन पाळावं अशी आपली अपेक्षा आहे की नाही?
आज्ञाधारक वृत्ती ठेवा, येशूसारखे व्हा, माझी नाही तुझी इच्छा पूर्ण होऊ दे. आज्ञापालन ही आपली आपली जीवनशैली असावी. येशू म्हणाला, जर तुम्ही माझ्यावर प्रीती करत असाल तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. तो असं नाही म्हणाला तुम्ही माझ्या आज्ञा पाळल्या तर मी तुमच्यावर प्रीती करीन. तो आधीच आपल्यावर प्रीती करतोय, त्याचं प्रेम विक्रीसाठी ठेवलेलं नाही. आपण आपल्या आज्ञाधारकतेनं देवाची प्रीती विकत घेत नाही. तो म्हणाला, जर तुम्ही माझ्यावर प्रीती करता तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. आणि मला वाटतं ते अगदी खरं आहे. आमेन. तुम्ही देवासाठी महान गोष्टी करू शकता, देव तुमच्यासाठी महान गोष्टी करीलच, पण त्याची सुरुवात आज्ञाधारकतेपासनं करावी लागेल. आणि जर आता मी विचारलं किती जणांना तुमच्या आयुष्यातलं एखादं क्षेत्र माहिती आहे जिथे देवानं तुम्हाला काही सांगितलं आणि तुम्ही ते ऐकलेलं नाही, तर बहुधा बहुतेक हात वर होतील, नाही का? म्हणून मला तुम्हाला सांगायचं, घरी जाऊन या गोष्टीची काळजी घ्या. आमेन. हो, मी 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 ते करणार आहे. मी मी करणार आहे ते. मी करणार करणारच आहे मी ते. देव तुम्हाला तुम्हाला एकच प्रश्न विचारतोय, केव्हा? बघा, विलंब हा एक चोर आहे, कारण विलंबामुळे विलंबामुळे तुम्हाला असं वाटतं की ठीक आहे, कारण तुमचा हेतू तोच असतो की विलंब करायचा. आणि बघा, फक्त चांगला हेतू बाळगणं म्हणजे आज्ञाधारकता नाही. आज्ञाधारकता ही एक कृती आहे. कदाचित तुम्हाला कुणाची तरी माफी मागण्यासाठी कॉल करावा लागेल. कदाचित तुम्ही त्यांचा कॉल येण्याची वाट पाहत असाल. पण देव म्हणतो फक्त नम्र व्हा आणि शांततेत राहा. बघा, मला शेवटी कळलं की माझं बरोबर आहे की देवचं बरोबर आहे याने फरक पडत नाही. मला फक्त शांती हवी आहे, जी माझ्याकडे नव्हती. आणि मी आधीच माझ्या आयुष्याचा बराचसा भाग अस्वस्थतेत घालवला होता आणि मला नाराज होऊन दुसरा दिवसही वाया घालवायचा नव्हता. आमेन. मी आता काही क्षणासाठी त्याग या विषयावर बोलणार आहे. मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही एखाद्यावर प्रेम करत असाल तरीही त्यासाठी त्यागाची गरज आहे. बघा, त्यागाशिवाय एक लग्न असूच शकत नाही. कधी कधी माझ्यासाठी डेवने बाथरूमचा लाईट चालू ठेवला आहे हे त्याला न सांगणं हाही एक त्यागच असतो.
<laughs> लोकांना त्यांच्या चुका दाखवायला आपल्याला नेहमीच आवडतं आणि ते आश्चर्यकारक आहे. पण बघा, प्रेम झाकतं. देव तुम्हाला म्हणेलच, अगं ते सांगायची काय गरज होती? नाही नाही, गरज होतीच देवा. चला, मी कशाबद्दल बोलते तुम्हाला कळतंय? देवाचे आज्ञाधारक नम्र प्रेमळ सेवक व्हा. आणि बघा, शेवटी दयाळू आणि क्षमाशील वृत्ती महत्वाची आहे. किती जणांना दया मिळवायला आवडेल? ठीक आहे, मग बायबल म्हणतं जे दयाळू ते धन्य, कारण त्यांच्यावर दया होईल. देवाने तुम्हाला दिलेल्या दयेतून काही भाग इतर लोकांना द्या. लोकांच्या बाबतीत कठोर होऊ नका. जग आधीच लोकांच्या बाबतीत जास्त कठोर आहे, सैतान लोकांच्या बाबतीत कठोर आहे. लोकांना माफ करा, स्वतःला माफ करा, स्वतःच्या बाबतीतही कठोर होऊ नका. आमेन. देवाची दया रोज सकाळी नवी होते, म्हणून आपण इतरांबाबतीत दयाळू असायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही प्रीतीत चालत राहाल तर बघा, ज्या काळात आपण आज जगतोय त्यात प्रीती हेच आपलं संरक्षण आहे, ते चिलखत आहे आपलं. आणि म्हणून म्हणून जर तुम्हाला वाटतंय सैतानाने तुमच्यापासून दूर राहावं तर एकमेकांसोबत प्रीतीत चालत राहा. आणि बघा, आपण एकाच वेळी आपल्या हृदयात अक्षमाशीलता ठेवून लोकांशी प्रीतीने वागू शकत नाही. पित्या, मी येशूच्या नावाने प्रार्थना करते, तू तू आम्हाला येशूसारखी वृत्ती ठेवण्यास मदत कर. मला एक एक चांगला दृष्टिकोन ठेवायचा आहे. उद्या जर मी चांगली चांगली वृत्ती बाळगून थकले तरीही मला मदत कर देवा. आणि घरी गेल्यावरही लोक कॉन्फरन्समध्ये ऐकलेलं विसरू नयेत यासाठी लोकांना मदत कर. आणि पित्या, मी इथे त्या प्रत्येकासाठी प्रार्थना करतेय, त्यांनी तुला त्यांच्या हृदयात त्यांचा तारणारा प्रभू म्हणून स्वीकारावं आणि त्यांच्या हृदयात तुला आमंत्रण द्यावं आणि पापांची क्षमा मागावी. आणि बघा, चला चला प्रार्थना करूया आणि मग ही सभा संपूया. हे देवपित्या, मी तुझ्यावर प्रीती करते. येशू, मी तुझ्यावर विश्वास ठेवते. मी ज्या प्रकारे जगले त्याचा मला पश्चाताप आहे आणि मी तुझी क्षमा मागते. मला ती आता मिळाली आहे येशू. येशू, तू माझ्या अंतःकरणात येऊन राहा. मी माझं जीवन तुला सोपवतीये.
मी जशी आहे तसाच माझा स्वीकार कर आणि तुझ्या इच्छेप्रमाणे मला घडव. आमेन.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.